So hey guys, good afternoon. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. सो कसे तुम्ही गाईज? I hope की तुम्ही सर्व मजेत असाल. सो गाईज, आज थोडा उशिरा चालू केला ब्लॉग मी, कारण दुपार झालेली आहे. तर आज आपली आहे मामाच्या पोराची पाचवी, तिकडे आपल्याला जायचं आहे. खूप एक्सायटेड आम्ही सर्व, कारण परवाच ते आलेत घेऊन बाबूला घरी. तर आता आम्ही चाललो आहे. तर मम्मी लोकंसुद्धा तयार व्हायला लागलेत आता. ते लोक निघतील आता. मी थोडा उशिरा जाईन. बघूया, अजून जेवलो पण नाही काही दुपारी, मी थोडा लेट जेवायचं पण आहे मला अजून. तर मी पण आता जेवून निघेन तिकडे. तर मम्मी लोक तर चालले आहेत, बघू त्यांची तयारी झाली असेल I think. तर दाखवतो तुम्हाला. तर यांचा काय चालू इकडे, बैल वगैरे काढून आपल्या काका लोकांची काय माहिती. इथे पण एक व्हाईटवाला पुढे घेऊन चालले असेल का काय माहिती, ट्रेनिंग वगैरे चालू आहे त्यांची. आता शर्यत वगैरेला पण जात असतो, तर असेल काहीतरी घेऊन चालले असेल कुठेतरी. तर जाऊ द्या, तर आपण दाखवतो तुम्हाला आता काय लोक निघलेत का नाही. चला. वैष्णवी बघू शकता तयार होऊन बसली आहे. काय रे, एवढं लवकर कुठे चालली तुम्ही?
चाललो, तयारी नको करा.
ना का, मी पण जेवण घेतो जरा, मग मी पण निघेन. मम्मीची पण तयारी झालेली दिसते मला. झाली का ना मम्मी तयार? हा का, एवढ्या लवकर का चालले पण तुम्ही?
लवकर जायचंय.
अच्छा अच्छा, अरे भावाच्या पोऱ्याचं लवकर जायला लागतो जरा. <laughs> जरा जाऊन तयारी बियारी करा नीट, अरेंजमेंट नीट बघून घे. हो, मी नंतर येणार आहे, नंतरच येणार आहे. तर मी जेवून घेतो मग थोडा रेडी होऊन जातो, मग तुम्हाला दाखवतो. ते हे लोक ते चालल्यात, नीट जावा का.
हो.
चला मी जेवून घेतो मग निघतो. जस्ट आता तयार वगैरे झालो निघायसाठी मी. तर आत्या पण आली घरात. काय आत्या बरी आहे ना? तर ते पप्पा लोक चालले जरा बाहेर हरिद्वारला फिरायला उद्या. मग आत्या आली मामाला सोडायला इकडे. तर निघूया आपण, कारण उशीर पण झालाय मला. 6 वाजले, 5 वाजता निघायचं होतं मला. तर चला फटाफट निघूया, मग तिकडे गेलो तुम्हाला दाखवतो. चला तर निघलोय आता मी. तर आत्या माझ्यासोबत येते. नारळ फोडायला चाललो मी म्हसोबाकडे, कारण हे लोक निघतात तर उद्या लांब चालले, तर आपण नारळ फोडूया. आत्याने पण नवीन गाडी घेतली आहे वाटतं. कुठे ठेवलं तुम्ही?
बघ ना.
दाखवतो थांबा, दाखवतो. हा, आत्याने नवीन गाडी सुद्धा घेतली आहे. भारी रे एकदम.
Thank you.
चालवता येते का तुला?
मग.
<laughs> चालून दाखव जरा. चला मग आपण जाऊ चल नारळ फोडा खाली. त्याचं आपण जस्ट आलेलो आहे आता म्हसोबा मंदिरला नारळ फोडायला. बघू शकता. थांबा आता मी फोडतो.
नाही, थांब, मी अगरबत्ती लावते.
लावून घे, लावून घे.
हा, त्याच्या एक वाटी घरी टाकले आहे.
हम्म.
बोलते काय बोलते? <laughs> आ.
तुला पण ते युट्यूबला टाक. लोकांना समजत ना मग.
नाही नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही. चांगला होऊ दे बस. काय, मी निघतोय आता, कारण उशीर झालाय, आता अंधार होत चाललाय. तर आता तुला सोडू का? जाशील तू? जाशील ना नीट? चला मग आपण निघतोय, तुम्हाला तिकडे गेला दाखवतो. चला. जस्ट आता मामाकडे पोहोचलोय मी. उशीर झाला येते आता, जरा रात्रच झाली. तर बघूया आता, दरवाजा बंद आहे. फुलं बिलं लावलं अजून. अरे खोला रे, कुठे गेले सगळे? कोण आहे हो? आर्यन. आर्यन पावशेंनी दरवाजा उघडलाय. कुठे सुजल पावशे आहे. कोण कोण आहेत? हे काय बोलते, कशी आहे तू? असं मी कसं आहे, बरं आहे ना?
खालच्या ह्याच्यात.
आपण थोड्या वेळात येऊया, तर त्यांना सेटल होऊ द्या. इथं कोण आहे? मामी आहे. काय झालं मामी? मामीचा आता बघू शकता काय काय बनवत आहेत. <laughs> मामीला पापड झाला काम दिलं वाटतं. मग चांगलं आहे, चांगलं आहे. मोठ्या मम्मीचं भांडी घासायचं काम चालू आहे. इथं कोण बसले बाहेर? किती मम्मी का? काय करते आपली मम्मी?
फुलांची भजीची तयारी.
बरं आहे, बरं आहे, करो करो. जाम काय वाटतं खायला आज मग?
मग
आज व्हेजचा वार आहे ना, पण काय करायचं?
मग तेच तर वेट सगळे.
हा ना यार, तरी आपण ऍडजस्ट करूया जरा, व्हेज आहे तर काय करूया. काय बघते रे अशी? तुला भाऊ झाला ना, काय खुशी विषय आहे का ना तुला? बघ एवढी
युट्यूब का नाही टाकलं मला तेच समजत नाही.
काय काय काय
काय ना काय नाही दादा.
बघा बघा, अशी अवस्था आहे बहिणीची इथं. जाऊ दे. अरे काय नाही होत. हा इथे वैष्णवी बघा कशी बसले पहिले येऊन. काय काम केले का नाही रे हिने येऊन? हा अरे वाटलेलाच. काय काम धंदे नाहीत ना?
आले फुकटची.
अरे रे रे, हा ना, वाटला तुम्हाला ते फोनमध्ये गोष्ट. इथे कसं मामाकडे काय काम येईल तसं येऊन देऊन?
मग एवढ्या मामी शेत, मला काय काम करायचं?
हा ते पण आहे, ते पण आहे. तुला म्हणजे शिकायला नको काय? लग्नानंतर काय करशील?
येतं मला सगळं येतं मला.
हा ना, काय येत नाही रे.
सरक तू जरा.
<laughs> हे बघ, हे बघ, छोटा भाऊ झालाय.
इजा नाव काय सांग, इजा नाव सांग, इजा नाव काय तू सांग पहिले.
हिचं नाव काय रे?
सांग सांग आता तू सांग.
हिचं नाव मीच विसरलो. ही कोणाची पोरगी आहे ही? थांब थांब थांब, ही निलामाची पोर आहे ना?
हा नाव सांग नाव.
हा निलामाची पोर ते तर माहिती आहे मला, पण तिचं नावच नाही माहिती मला. आता आमच्या माझी चुकी नाही, आमच्या एवढे मावशेस आहेत, त्यांच्या एवढी पोरं आहेत, काय कोणचे कोणचे नाव लक्षात ठेवणार बघा तुम्ही.
नाव काय तू सांग, मी बोलते पण नाव काय?
सृष्टी का? अच्छा अच्छा, दृष्टी.
दृष्टी. हा.
आई आपली आई दृष्टीला सृष्टी बोलते आणि ते सृष्टी मावशीला सुस्ती बोलते.
हा हा का? ये कुठे ते आपला हर्षित कुठे? हर्षित हा का?
क्लास.
चला आता जस्ट आलोय, थोडा तुम्हाला दाखवतो. आता आलोय आपण आता रूममध्ये. हर्षित आम्ही बघा इथे खुश. <laughs> इथे बघू शकता तुम्ही आपली पाचवीची तयारी चालू आहे.
मम्मीचा आईचा घेते.
काय बोलते, कशी आहे तू?
हा बारी.
बरे आहे का?
चांगली आहे, चांगली रे.
चांगली आहेस? तर यांची आतमध्ये तयारी चालूच आहे. बाबा बरा आहे ना? कुठे चालला? खाली जाऊन ये. हा आता वैष्णवी काहीतरी कामं करते. बघा बघा बघा. अरे रे रे, काय नाही, का घर झाडा लावले वैष्णवीला इथे. कर कर, चांगला काम करते जरा पहिल्यांदा इथं. हर्षित कुठे गेलाय? क्लासला गेला का? तेव्हा शांती जरा इकडे. मार काय झाला? हे काय चला कचरा टाकून गेली इकडे वैष्णवी. काय आला विपिन मग असं का असतो रे?
तिला नीट काम करायला सांगा.
काय काम करत नाही, येऊन गेली यार पळून. छे, गेली पळून. वैष्णवी झाडू मारत नाही नीट यार, काय असं नाही चालणार रे. इथून तेवढं लांबून का? अच्छा अच्छा, कर कर.
तिला नाही ना आवडत.
तू कलाकारी कर पहिलीच, औषध नाही पटत.
तिला नाही आवडत मग त्याला पण नाही आवडत.
जोरात नाही पुसाचा बाय.
आवतात गंध असतो, आवतात गंध असतो.
आपल्याला नाही पटत तर दुसऱ्यांना पण सांगायचा गंधा
तुम्ही कधी खाल्लाय का?
हा तेच.
असतो.
तुला नाही मग त्याला पण नाही.
आवतात गंध असतो.
काय करायचं काय कशाच त्रास दिला नुसते तू?
लांब बस जरा.
लांब राहा, लांब राहा, चल.
त्या आवनीने तर
आता खाली झोपायची तयारी कर. एक छोटी गादी बनवू इथे खाली झोपावर येईल. किती रडतात ना रे पोहे छोटे.
बाबा.
कनिष्का तर एवढी रडायची ना, भयानक.
कनिष्का जरा जास्तच रडायची.
हा ना, आता तुझं रडवते काय मोठे आल्यावर? टेन्शन देते नुसती.
कनिष्का एवढी रडायची ना बाबा,
हा ना, बघ कनिष्का, ऐक ऐक.
आम्हाला इकडे नेली ना.
इथे इथे वेगळा किस्सा आहे, इथे पडायचे खाली नुसते. अख्खा टेमरा आले डोक्यावर नुसते पडून पडून. नाव काय रे बाबूचं नाव काय? इकडे इकडे हर्षू इकडे, हर्षू इकडे,
ए बाबूचं नाव काय? बाबूला काय
इकडे ना, इकडे इकडे घेऊन घेऊन.
कोंबडा कोंबडा बोलतो.
नवीन बाबूचं नाव काय?
काय बोलतो त्याला?
काय बाबूचं नाव काय? नवीन बाबूचं आपल्या
बाबूला काय बोलतो सकाळी अंग धावताना काय बोललास तू बाबूला? काय बोलला?
बोल ना.
कोंबडा. काय?
कोंबडा काय?
कोंबडा.
कोंबडा कशाला?
कोंबडा. तो आवाज कसा करतो?
तो छोटा भाऊ आहे ना तो.
कसा आवाज कसा करतो?
मग हा रडतो ना.
आवाज कसा करतो तो?
बाबू, तो तुला काय बोलले मोठा होऊन?
आवाज कसा करतो तो आवाज?
मोठा होऊन काय बोलले? भैया भैया.
अरे आवाज
तू पण असा होता छोटासा पहिले, आता मोठा आलाय तू.
तो आवाज कसा करतो बोल ना.
आता आता तुला कोण नाही घेणार, त्याला घेतील लोक.
तो आवाज कसा करतो?
अरे तुला कोण घेणारच नाही आता, आता त्यालाच घेतील बघ. आता तुला मी सोडतो, तू जा. आता याला घ्यायचं नाही, जाऊ सर रे. तुला घ्यायचं घेणारच नाही कोण आता, जा. तुला आता कोण घेणारच नाही. कोण नाही आपा इपा तुला कोणीच घेणार नाही आता, आपा पण त्यालाच घेणार आहे आता. आ भाई पण नाही घेणार आहे. भाई तू कोणला घेशील रे? त्याला घेशील ना? बघितलं बाबा, आता भाई पण त्याला घेणार आहे.
बाई. कोंबडा बोलतो त्याला, कोंबडा.
काय काठीने मारू कशाला, पण आम्ही त्याला घेऊ ना आता. तुला कशाला घ्यायचं आहे?
कोणला मारतं काठी? दादाला.
कशाला?
तो दादा आहे, तुझ्यापेक्षा मोठा आहे तो, मारते काय?
नाही नाही, याला आई कोणी घ्यायचं नाही आता, जाम मस्ती करतो, जाऊ दे. चल रे चल, याला घ्यायचंच नाही, चल. चला घेऊ नका याला, चला. कोणी घ्यायचं नाही याला. हा दीदी, दीदी तुझी आहे ना, दीदी घ्यायला तुला. जाऊ दे. बाबू आता झोपला आपला. हर्षद आम्ही पण थकून झोपले आहे. इकडे सर्व झालेलं आहे दोस्ता.
नाही नाही, तुम्ही किती सांगतो एक सांग या तो पण पातळच आहे.
तर आता पाचवी थोड्या वेळात चालू होणार आहे, तेवढं तुम्ही व्हिडिओ बघा. मी बाबूला हाणायच्या दिवशी एक व्हिडिओ काढलेली एंट्रीची, ती तुम्हाला दाखवतो. तेव्हा पण सगळं आपला होणारच आहे. पहिले व्हिडिओ बघा, मग तुम्हाला दाखवतो. चला.
आशियाना मेरा साथ तेरे है ना, ढूंढते तेरी गली मुझको घर मिला। आबोदाना मेरा हाथ तेरे है ना, ढूंढते तेरा खुदा मुझको रब मिला। तू जो मिला लो हो गया मैं काबिल, तू जो मिला तो हो गया सब हासिल। हाँ मुश्किल सही आसा हुई मंजिल, क्योंकि तू धड़कन मैं दिल।
रूठ जाना तेरा, मान जाना मेरा, ढूंढते तेरी हंसी मिल गई खुशी। राह हूँ मैं तेरी, रूह है तू मेरी, ढूंढते तेरे निशान मिल गई खुदी। तू जो मिला लो हो गया मैं काबिल, तू जो मिला तो हो गया सब हासिल। हाँ, मुश्किल सही आसा हुई मंजिल, क्योंकि तू धड़कन मैं दिल।
त्याची प्रीती मम्मी आपली भजी करते बघा. अरे नीट काय नीट एकदम येतो मामीला बरोबर. काय मामी पहिल्यांदा करते का सांग जरा याला.
नाही नाही, पहिल्यांदा नाही करत.
मग सगळा येतो मामीला.
तुला काय येतं रे आर्यन?
वैष्णवला शिकव जरा, वैष्णवला शिकव.
हा, तू होतास कुठे एवढा वेळ हॉलमध्ये का?
हो, इथे मम्मी बघू शकता.
ए आई बघ, स्पेशल भाजी बनवते आई हा.
काय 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 बनवते आई?
शिंदी भाजी.
हा, हे काय शिंदे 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 कुछ आठवण आहे का शिंदे बोल के?
शिंदी भाजी.
शिंदे
शिंदी नाही, शिंदी.
शिंदे, अच्छा शिंदी शिंदी, अच्छा शिंदी भाजी बनवते आई आपली.
चिंदी नाही.
बघूया आपण झाल्यावर आई काय करणार आहे ते. इथे मम्मी बाबा काय करते, काय बघते तू?
बघते रेसिपी.
अच्छा अच्छा ठीक आहे, बघून घे. आबा हे काय आहे आई?
अरे शिंदी भाजी आहेत.
शिंदी भजे एवढे मोठे कोठे झाले?
अरे ते परत हे करायचं आणि तोराचं
आता तोडायचं ते.
इथं काय शेण वाटत चालते तू?
आणि ते आपल्याला.
आता बघ तू.
आता तोराचं ते हे जाडे जाडे करायचं आणि नंतर
अच्छा असं आहे काय?
हाफ फ्राय
मी बोललो
तोराचं.
करू.
आता छोट छोट पीस करायचं आता.
एवढा मोठा तोंडात कसे कोण कोण खायला कसं एवढा?
आता छोट छोट पीस करायचं.
एकच आहे मला काम.
हा ना.
अरे तोरून त्याचं बारीक बारीक करायचं बाबा.
अच्छा
आता बघ, आता बघ प्रोसेस बघ.
बाबा बघू जरा प्रोसेस कोण करते?
आता भारती तोरील बघ.
आईच करेल.
नाही मामी करते ना.
मामीच आहे ना, मामीच तोरील. घे बारीक बारीक करील मामी.
चाकू देऊ का मामी?
नाही झालं.
नाही हाताखाली.
आता झाली चाकू गेली कुठं?
बाबा गरम गरम
एवढं चालला एवढं गरम गरम असं काय जोडशील तू?
अरे थंड होते, गरम गरम.
अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे ओके.
जरा खा.
डर गए हम.
आता हे कणाला घालू?
कशी परेल भाजी नाही पडणार.
नाही नाही, त्याच्यात हे घालतं ना ते.
त्यान परेल.
मग त्यांनाच पडू दे ना मग. हे हाताचे हे घालील ना.
ही बघ कशी बघते बाई छोटी.
मग आपण असं आकार बघ त्यांनी अंगठी घेतली.
पंढरी शेठ.
बघा.
हा नाही.
राजेश शेठ आहे.
राजेश शेठचा पोर आहे हा.
राजेश कौशेठ.
हे रडत रडत आले इकडे. अरे ब्लॉग चालू आहे. अरे बाबा बाबा, तुमच्या घरात ना असे पोरांची गँगच आहे रे एकदम मोठी.
बेटा आता लोक
नाही ठेवणार तो काय.
तिकडे करू.
हा मग पोरांचा पाय मग करू इकडे.
हा, मग ओलून झाल्या मग करू घे.
आबा दादा, हिचं नाव काय?
हे बघ कशा याला बघ काय.
नानी नानी कुठे?
असं ठेवू ना.
ते बाबूला बघ कशी करते.
हा, माई पाठ.
हा, तिकडं बघ आता, तिकडं बघ.
दिला दिला. हा, राहू दे, तुझ्या हातात राहू दे. हात ठेव जरा असा आडवा. पाणी ए बाबू काय झालं इकडे? बाबू काय करतो बघ ना.
आता बघा कशी करते.
हो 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 हो. पाण्याला नको द्या, पाण्याला नको द्या, विजेला नको द्या, काय रानात जाशील, वनात जाशील, वाऱ्याला द्या नको, इकडं नको द्या, गाता नको द्या, वाऱ्या नको द्या, पाण्याला नको द्या.
पाट्याला पाट्याला.
हो रे बाबा, पाहिजे ना पुढे.
टिकीला टिकीला याय.
वरतीच लाव, वरतीच लाव. बस बस.
हो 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 हो.
हाती मागे.
फरकात ना मग त्या टाकायला डबल.
दोन्ही लाव, दोन्ही लाव, दोन्ही लाव.
अच्छा, उजेर बघ बघा, उजेर बघ, उजेर बघ, उजेर.
दोला उभी ठेवा ना.
आमची कुठे?
हाय, ये ये, भेटली.
घाल आता.
घालून.
पैसे कधी टाकशील? तो उचलून.
हा, ते पण आहे, पैसे द्या ते, पैसे टाका, पैसे टाका, बरोबर आहे.
हा, मग?
<laughs> पैसे कुठे गेले तुझे? आई ए, आई आई, 1-2 लाख रुपये काढ जरा.
पप्पूला बघायचे.
अरे हो ना, तुम्ही द्या ना.
आताच पाहिजे.
विचार ना, जीपे वगैरे चालतो का? हा ना.
त्याचा फोटो काढत होता तुम्ही.
हो, फोटोला काढील ना तो डबल अशीच घालायला आम्ही.
अरे जोत बघशील का नाही?
जोत कशी बघा तो पाय तिकडं नाही इकडं या डोका.
नाही नाही, असं उचलल्या विसरते ना, डोला का उघडून ना उचल आता.
असा.
आता डोले उघडलेले
डोले
हा.
बस बस बस.
नाही उघडले, आता वरती आणलं उघडत.
लढते ना तो.
पैसे पैसे टाकले पाट्याच्या पाया भरला.
पाट्याच्या पाया पडायला.
पाटाच्या पाया पडल्यावर राजेश पावशे कुठे गेले?
आणि तिला बघू नका.
हा, तिला बघ ए.
ए बाबू,
अशी दे इकडे टाक.
ए हर्षू, बघ कसं बाबू आहे हर्षू.
त्यांचं पान टाकायला लागेल काय मला या करायला काही
मला
ए, चैन कुठे?
पान टाकायला लागेल ना?
ए, चैन कोणच्या दिली मी?
बाबू,
हा.
इथं आहे बघ हे. असं म्हणजे
ही कनिष्का पण बसली अशी.
जे आमच्या सोबत.
अच्छा.
असं ना सकाळी असं डोळं बघ हे बघ, असं या बी करलं ना असं ऊन आला पाहिजे. असं डोळं उघडलं असं मग बरं आहे. बघ
पाट्याला असं ठेवून टाकलं पाहिजे नाही यावं टाकलं तर लोपल कसं जा सुपारी वरची दे असा. झालं का? पाहिजे सुख शांती बोला तर दूध पाणी अंगे सट्टूबाई विचे बाबले बाबले असं.
बोलतो रे त्याला वाटाणे बोलतो का?
तो पण बटाटा.
ते बघ त्याचे बॅटरी बघ कशा उभ्या खुल्या आहेत बघ.
तुलाच बघतो तो. अरे लगे रडायला लागला बघ, काय ऍक्टिंग करतो रे,
नाही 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 बाबा.
व्हिडिओ घे ना, व्हिडिओ घ्यायला आलेस ना तू.
ए
छान ऍक्टिंग करतो लगे. झाड दिसतच नाही काय
यो गे, यो गे, यो गे.
दिसतो का आता?
ए, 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 तू छोटा होता बघ.
ए, ते व्हिडिओ दाखव त्याला.
ए, त्या मंदिरात कुठं तो?
बाबा, गरम
शब्द सगळा केला. अशी का अशी पाय अशी काढून टाक, म्हणजे मागची पाय पण.
खतम. तुझ्या पोराला समाज जाम रडतोय तो.
त्याला मोजून दे.
काय ना तुझं दृष्टी कशी आहे तू?
दृष्टी.
तो घालून दाखव जरा, घालून दाखव, घालून दाखव, घालून दाखव, घालून दाखव, कसं दिसतो? हा चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. फायनली तर सगळा पाचवी झालेले आहे. चला आता आपला काही काम नाही इथे, चला पुढे. यांचे सगळ्यांचे काम आहेत, राहू दे. हे चला इकडे चला. हे चला हर्षू, आता रडू नको, नुसतं रडत बसतोस.
हा मामाची मुलं दाखवली तुझी पोरगी. तुझं काय चालू आहे इकडे? नाश्ता बिष्टा दे जरा चांगले जरा. पाहुणे आपले आलेत. काय रे काय रे, बघू आपण काय खातो पितो जरा. तर मामा लोक आलेत. मामा नागो मग कसं आहे, बरं आहे ना? मग बाचा आला नवीन, कसं वाटतंय? खूप छान ना? ह्यो दुसरा मोठा मामा आहे ना, छोटा मामा आहे हो. राय समोर बसले विचारा. हे दे रे, अरे मला पण दे. काय बोलतो मामा? पप्पाला पहिले घेतलाय काल, जाम आला व्हिडिओ मध्ये तो. पप्पा जास्त खुश आहे. मामीला घेतलाय ब्लॉग मध्ये. Thank you thank you. तर आपण जरा टाइमपास खात बसलोय. इथं शर्ती चालू आहेत. कोण आहे रे मथुर? सांग ना तू कोणाची पोरगी आहे? पप्पाचं नाव काय आहे? निलेश. तुझं नाव काय आहे? रुष्टिका. चांगले आहे तुझे केस, जाम भारी आहेत तुझे. तुझे केस जाम भारी आहेत, माहिती आहे तुला? भाऊ कुठे तुझा? मोठा भाऊ कुठे आहे? मोठा भाऊ कुठे आहे दीदी? सगळे जेवायला बसलेत. रायशमा जेवला का तू? इथं बघा, ए ही पहिले बसली वाटत. रक्षिता काय पाहिजे का? हा हे इथं आपले तिघं बसल्या जेवायला. काय
भाऊ बोलला का ही रडत रडत स्कूलला.
काय बोलते?
ही रडत रडत.
हा का, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ओके. काय समजलं का अरे तुला काय बोलते ती? <laughs> मला काहीच समजलं नाही.
मी तर दाखवली ना.
चला आता मी पण जेवून घेतो, मग निघायचं घरी. का रे खा ना खा. आपण जेवायला बसलोय आता. वैष्णवी वैष्णवी सगळी बसल्यात. आर्यन काय बोलतो? जरा जेवण घेऊया, मग तुम्हाला दाखवतो पुढचा. मी लोक बसले आता जेवायला. पण वैष्णवी कशी पहिले बसली रे आपल्याबरोबर? काय रे आर्यन? आर्यन वैष्णवी कशी पहिले बसली आपल्याबरोबर रे? हा रेडी रे. अरे रे रे, तर मामीचा बसल्या जेवायला. मम्मीला द्या, मम्मीला द्या. चल ए, उठ, वाढ उठ, चल जेवायला चल. जेवली ना तू? जेवलीस ना? उठ जरा जेव. सॉरी, वाढ जरा, वाढ वाढ. ते पासून जेवतात अर्धा घंटा आला. मी फोनवरती बोलतोय तरी जेवतात आहे अजून. हा काय होता खरं सांगतो, अर्धा घंटा आला मी बघतोय एवढे जेवते बसले अजून. या म्हणते आम्ही.
तो आळशी तर रडत होता. अरे बाबा, कधी हा ना, नुसतं रडतोय रडतोय रडतोय. कुठे गेले मम्मी? इथं बसले वाटतं यांच्याकडं, आईकडे बसले. मम्मी नाही निघायचं नाही का? चला आता. ही आई फेवरेट आहे मम्मीची, म्हणून बसते जाम बोलत. हा, मी मग झोपला का? गेला का? अच्छा, चला आपण निघू. चल चलो, बाय बाय. झाले पाचवी बाबा. इथे पोराचा पप्पा व्हिडिओ बघत बसले आता. चल निघू. मग निघूया आता घरी. याचं काय आहे, निघतातच नाही लोक. चला ना आता काय आहे?
सांगून ठेव अगोदर.
यांचा काय आहे? बाबा.
जरासं द्यायचं नाही, नको तेवढं.
काय करायचं तुला घेऊन एवढा सगळा? चल ना घरी, चल लवकर चल. सो काय, चला आता निघतोय. आपला ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सेक्शन सांगा मला. आणि मामी बघा एवढी कामं करते. <laughs> चला बघा गाईज, आपला आजचा ब्लॉग एंड करूया. नाही का माझ्या चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. सो जायचा, जाऊ का थांबू? जाऊ, चलो चला गाईज, बाय बाय.